रक्षाबंधन निमित्त लाडक्या भावासाठी पत्र. माझ्या लाडक्या भावासाठी. आज रक्षाबंधन आहे आणि तुझ्यापासून दूर असूनही मन मात्र तुझ्याभोवती फिरतंय. लहानपणी तुला राखी बांधताना मला फारसं कळत नव्हतं, पण आज समजतंय की राखी म्हणजे नुसता धागा नाही, ती एक भावना आहे जी तुझ्यावरच्या माझ्या निस्सीम प्रेमाची साक्ष देते. तू माझ्यासाठी फक्त भाऊ नाहीस, तू माझं हसणं आहेस, तू माझं बळ आहेस, तू माझा अभिमान आहेस. तुला लहानपणी ओरडलेलं, हट्ट केल्यावर रुसलेलं आणि क्षणात तुझ्या मिठीत हरवलेलं माझं रूप आजही आठवतं. तुझं मला वाचवणं, मला समजून घेणं आणि कायम माझ्या पाठीशी उभं राहणं हेच माझे खरं रक्षण. कधी तू तुझं दुःख लपवून हसतोस फक्त मला शांत ठेवण्यासाठी, कधी स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून माझ्या स्वप्नांसाठी झटतोस. हे पाहून मन भरून येतं आणि वाटतं, काय भाग्य आहे माझं, जो तू माझा भाऊ आहेस. आज तुझ्या हातात राखी बांधता येत नसेल तरी माझं मन, माझं प्रेम आणि माझी प्रार्थना रोज तुझ्यासोबत आहे. देवाला एकच मागणं आहे, तू सदैव आनंदी राहा, निरोगी राहा आणि यशस्वी हो. कारण तुझं हास्य हेच माझं खऱ्या अर्थाने रक्षण आहे. रक्षाबंधनाच्या प्रेमळ शुभेच्छा माझ्या सोन्याच्या भावाला. तुझीच एक प्रेमळ, खोडकर पण तुला जीवापाड प्रेम करणारी बहीण.